मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande digitalvidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज 24 डिसेंबर 2023 या दिवशी इयत्ता 8वीसाठी घेण्यात येणाऱ्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेची आपण आन्सर की अभ्यासणार आहोत. विज्ञान या विषयाची आपल्याला पेपर 2मध्ये शालेय क्षमता चाचणी हा एकूण 90 गुणांचा पेपर आहे, त्यामध्ये विज्ञान आहे 35 मार्कांचं. तर या 35 प्रश्नांची अगदी अचूक 100% अचूक आपण आन्सर की अभ्यासणार आहोत. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये इतरही विषयांची आन्सर की चॅनेलवरती अपलोड केले जातील. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नव्याने अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न होता, 2 व्होल्ट विभवांतराचे 5 विद्युत गट एकसर जोडणी जोडून तयार झालेल्या बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? एकूण किती विद्युत गट वापरलेत? 5 विद्युत गट. एक विद्युत गट आहे 2 व्होल्टचा, तर 2 गुणिले 5 व्होल्ट करा, उत्तर येईल आपलं 10 व्होल्ट. तर याचा अचूक पर्याय असेल पर्याय क्रमांक 3, 10 व्होल्ट. दुसरा प्रश्न, सूर्याच्या केंद्रामध्ये होणाऱ्या केंद्रकीय एकीकरणात कोणत्या मूलद्रव्यांच्या केंद्रकांचा संयोग होतो? तर इथं पर्याय पहा, हायड्रोजन, हेलियम, ऑक्सिजन, नायट्रोजन. याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो हायड्रोजन. 2 हायड्रोजन एकत्र येतात व हेलियम बनत असतो. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3, ध्वनी तरंगाची 1 हर्ट्झ वारंवारता म्हणजेच टिंबटिंब होय. पर्याय पहा, याचं अचूक उत्तर आहे एका सेकंदात एक कंपन. पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणते विधान घनता या राशीशी सुसंगत नाही? आपण आता पर्याय वाचत बसणार नाहीत मित्रांनो, डायरेक्टली जे योग्य उत्तर आहे त्याचा पर्याय कोणता आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वस्तूच्या आकारमानाचा परिणाम वस्तूच्या घनतेवर होत नाही. तर हे विधान पूर्णपणे चूक आहे मित्रांनो, कारण गणिताचं सूत्रच काय, घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. त्यामुळे घनतेमध्ये वस्तुमान हे येणारच आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 5वा, निपरमॅग हे चुंबकीय संमिश्र पुढीलपैकी कोणत्या मूलद्रव्यापासून बनवतात? याचं योग्य उत्तर आहे लोह, निकेल, ॲल्युमिनियम आणि टायटॅनियम. प्रश्न 6वा, वातावरणातील नायट्रोजन, ऑक्सिजन सारख्या वायूंच्या रेणूंमुळे सूर्यप्रकाशाचे विकिरण होताना त्यातील कोणत्या रंगाचे विकिरण सर्वात जास्त होते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, निळ्या रंगाचे विकिरण हे सर्वात कमी होते.
प्रश्न 7, पुरुषांचे स्वरतंतू जवळपास टिंबटिंब mm इतके लांब असतात. अचूक उत्तर आहे 20 मिलीमीटर किंवा 20 mm. पुढे जाऊया. प्रश्न 8वा, कॅलेडोस्कोप व परिदर्शी ही दोन्ही उपकरणे परावर्तित प्रकाशाचे टिंबटिंब या गुणधर्मावर कार्य करतात. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 परावर्तन. प्रश्न 9वा, द्रायू फ्लुइड विषयी पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, पात्रातील द्रायू पात्राच्या सर्व पृष्ठभागावर आतून दाब प्रयुक्त करतात. याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न 10वा, विद्युत वाहक तारेतून विद्युत धारा प्रवाहित केल्यास वाहकाभोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते असे निरीक्षण प्रथम कोणी नोंदविले? योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 ओर्स्टेड. प्रश्न क्रमांक 11, 1 कॅलरी उष्णता बरोबर किती जूल हे आपल्याला शोधायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 4.18 जूल. प्रश्न 12वा, भारतीय वैज्ञानिकांनी पुढील काळासाठी कोणत्या मूलद्रव्यापासून कोणत्या समस्थानिकाच्या निर्मितीवर आधारित अणुभट्ट्यांची योजना विकसित केली आहे? अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 थोरियम 232 पासून युरेनियम 233. प्रश्न 13, कार्बन डायऑक्साईड या संयुगामध्ये कार्बन व ऑक्सिजनची संयुजा अनुक्रमे किती असते? तर कार्बनची संयुजा 4 व ऑक्सिजनची संयुजा 2. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया. प्रश्न 14वा, खालीलपैकी असत्य विधान कोणते? याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 अधातूंची विरल आम्लासोबत अभिक्रिया होते हे असत्य विधान आहे. प्रश्न 15वा, हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक निश्चित करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या घटकाचे प्रमाण दररोज मोजले जात नाही असं म्हटलंय. तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 ऑक्सिजन. प्रश्न 16वा, खाली दिलेले दर्शकाचा आम्लातील व आम्लारीतील रंग याबाबत अयोग्य पर्याय शोधायचा आहे. म्हणजेच या चारपैकी 3 पर्याय बरोबर आहेत, एक पर्याय चूक आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे, म्हणजे हा पर्याय चूक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला उत्तरामध्ये पर्यायामध्ये 1 लिहिणं आवश्यक आहे, कारण या ठिकाणी पहा मेथिल रेड जे आहे ना ह्याचा आम्लातील रंग इथं पिवळा सांगितलं, खरं पाहिलं तर आम्लातील रंग याचा तांबडा होतो व आम्लारीतील रंग इथं तांबडा दिलेला आहे, याचा रंग होतो पिवळा. ठीक आहे, त्यामुळं आपलं योग्य उत्तर काय असेल पर्याय क्रमांक 1. प्रश्न 17वा, खालील शाब्दिक रासायनिक समीकरणातील अनुक्रमे ए, बी व सी पदार्थ कोणते? अभिक्रिया पहा, कॅल्शियम कार्बोनेट व हायड्रोक्लोरिक आम्ल दोन अभिक्रियाकारक आहेत. उत्पादित आपल्याला ए, बी, सी अनुक्रमे कोणते हे शोधायचे. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 कॅल्शियम क्लोराईड, कार्बन डायऑक्साईड व पाणी.
प्रश्न 18वा, पुढीलपैकी प्लास्टिकचा कोणता प्रकार कुकरचे हँडलवरील आवरण तयार करण्यासाठी वापरतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बॅकेलाइट. प्रश्न 19, पुढीलपैकी कोणत्या संयुगात आयनिक बंधन नसतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हायड्रोजन क्लोराईड HCl, कारण बाकी सर्व आयनिक बंध आहेत. HClमध्ये केवळ सह संयोज बंध असतो, इथे इलेक्ट्रॉनची भागीदारी होते. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी मूलद्रव्य व संज्ञा यांची चुकीची जोडी कोणती? योग्य उत्तर आहे झेनॉन ZE, कारण झेनॉनची संज्ञा आहे XE, त्यामुळे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. पुढे जाऊया. प्रश्न 21, इसवी सन 1756मध्ये ब्रिटिश अभियंते जॉन स्मिटन यांनी टिंबटिंब बनवण्याची पद्धत शोधून काढली. इयत्ता 7वीमधील हा प्रश्न मित्रांनो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जटिल जलीय सिमेंट हेच योग्य उत्तर असेल. पुढे जाऊया. प्रश्न 22, पुढे दिलेल्या क्रियांपैकी रासायनिक बदलाची क्रिया कोणती? योग्य उत्तर असेल क्षरण, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 23, कीटक भक्षी वनस्पती ओळखा. पहिला पर्याय 1 ड्रोसेरा बर्मानी हेच योग्य उत्तर असेल. प्रश्न 24, जास्वंद वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? पर्याय क्रमांक 2 आहे हिबिस्कस रोजा सायनेसिन्स. प्रश्न 25, कोणत्या रोगाचे निदान करण्यासाठी एलायझा ही रक्ताची चाचणी आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 एड्स. प्रश्न 26, एंटामिबा हिस्टोलिटिका कोणत्या रोगासाठी कारक आहे? योग्य उत्तर आहे अतिसार किंवा डिसेंट्री. प्रश्न 27, सजीवांचे 5 गटात वर्गीकरण कोणी केले? पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 रॉबर्ट हार्डिंग विटकर हे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न 28, कवकांची पेशीभित्तिका कशाची बनलेली असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कायटीन. प्रश्न 29, पेट्रोल, तेल इत्यादी ज्वालाग्राही द्रवरूप पदार्थापासून लागणारी आग कोणत्या आगीच्या प्रकारात येते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ब वर्गीय. प्रश्न 23, खालील आकृतीत अवकाशिका ओळखा. तर या ठिकाणी हे गॉल्गी कॉम्प्लेक्स आहे, गॉल्गी संकुल याची आकृती आहे. इथं अवकाशिका ओळखायला सांगितलं, तर याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 डी, तर ही अवकाशिका आहे. पुढे जाऊया. 31, झॅन्थोफिल या रंगद्रव्यामुळे वनस्पतीच्या भागांना कोणता रंग प्राप्त होतो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 झॅन्थोफिलमुळे पिवळा रंग प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 32, मानवी हृदय प्रत्येक ठोक्याला सुमारे टिंबटिंब मिलीलिटर रक्त ढकलते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 75 ml इतके रक्त पुढे ढकलते. प्रश्न 33, सर्वयोग्य ग्राही कोणत्या रक्तगटाला म्हणतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 AB या रक्तगटाला सर्वयोग्य ग्राही म्हणतात.
प्रश्न 34, रणथंबोरचे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 4 पट्टेदार वाघ हे याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो. शेवटचा प्रश्न, रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये भाग घेणाऱ्या पेशी कोणत्या आहेत? योग्य उत्तर असेल रक्तपट्टिका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण NMMS या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आज झालेल्या पेपरमधील सामान्य विज्ञान या 35 गुणांची अगदी 100% अचूक आन्सर की आपण दिलेली आहे. तुम्हाला यामध्ये नक्की किती मार्क्स मिळालेले आहेत हे कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर लगेचच इतरही विषयांचे आपण आन्सर कीज आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक अपडेट व विज्ञानविषयक माहिती मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या digitalvidnyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.